कालपर्यंत माझ्याकडे संपर्क प्रमुख पद होतं, बरोबर. कालच्या कालचा जो सगळा विषय माझ्या तालुक्यामध्ये येऊन शिंदेसाहेब जर आम्ही आम्ही जन्म दिलेल्या लोकांना आमच्या डोक्यावर जर बसवत असेल तर मला वाटतं शिंदे साहेबांचं संपर्क प्रमुख पद ते त्यांच्याकडेच ठेवू आपण, बरोबर. दुसरा विषय आला का मी एकनाथ शिंदे साहेब म्हणून मी कामच केलं नाही पक्षात. मी मा मी खासदार सदाशिव लोखंडे साहेब म्हणून मी काम करतोय पक्षामध्ये. ह्या जिल्ह्यामध्ये जे काही गट असेल मी खासदार लोखंडे साहेब गटाचा माणूस आहे. उद्या मी शि मी खासदार लोखंडे साहेबांना विचारेल, साहेब अशा पद्धतीनं माझ्या तालुक्यात येऊन माझी शक्ती जर हीन करायचं काम जर पक्ष करणार असेल तर मी ह्या पक्षामध्ये म्हणजे मी कालपासूनच ठरवलं आयडेंटिटी वापरायचं नाही. बाजीराव दराडे ह्या तालुक्याला कुठला पक्ष म्हणून या तालुक्यामध्ये उदयास आलेला नाही आहे, संघर्षातून पुढं आलेला माणूस आहे मी. त्याच्यामुळं मला आणि शिंदे साहेबांचा पक्ष असेल तर ह्या ह्या जिल्ह्यामध्ये ह्या राज्यामध्ये अजून काही पक्ष आहे ना साहेब, चांगल्या माणसाला काम करायला पक्ष नाही असं नाही आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं बंदोबस्त करेल, म्हणजे उद्या जर शिंदे साहेब आम्हाला अडचणी तयार करणार असेल, आमच्या आम्हाला त्रास देणार असेल, त्याच्यापेक्षा आम्ही सांगू साहेब ही आहे यांना घेऊन संसार करा, आम्ही तुमच्यापासून मुक्त होतो, असं मी साहेबांना सांगतो, तर काय विषय नाही. तेव्हा शिंदे साहेबांचा पक्ष आत्तापर्यंत आम्ही कालपर्यंत शिंदे साहेबांबरोबर होतो, पण शिंदे साहेबांनी ज्यावेळेस आम्हाला अजिबातही आमच्या शिवसैनिकांना, आता असे अनेक शिवसैनिक आहे तालुक्यामध्ये, अनेक पदाधिकारी, ज्यावेळेस त्यांना विश्वासात घेण्याची शिंदे साहेबांना गरज पडली नाही त्यावेळेस आमचा निर्णय घ्यायला आम्ही मोकळे आहोत. कुणी कोणाचं बांधलेलं नाही. ते काय मला काय असं गव्हर्नमेंट पद नाही का बाबा दोन लाख रुपये महिन्याला सुरू आहे, असं काही नाही. त्याच्यामुळं ते काय हे काय स्टिकर आहे साहेब, हे असे स्टिकर घेऊन अशी काय संपर्क प्रमुख, काय तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, लोकांमध्ये आपण राहिलो पाहिजे हे खरं पद.